नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावर काही दिवसापूर्वीच दाखल झालेली कोण होतीस तू काय झालीस तू ही मालिका प्रेक्षकांना आवडायला लागली आहे. अशातच आता या मालिकेतील एका प्रमुख कलाकारावर प्रेक्षक चांगलेच भडकले आहेत, कारण या मालिकेतील एका अभिनेत्याने एका मराठी अभिनेत्रीसोबत अतिशय धक्कादायक प्रकार केला आहे. तर कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेमध्ये श्रीकांत धर्माधिकारी ही भूमिका साकारणारे मराठी अभिनेते सुदेश मळशेकर यांनी मराठी अभिनेत्री प्राची पिसाटीला घाणेरडे मेसेज पाठवले आहेत. याबाबत अभिनेत्रीने स्वतः सोशल मीडियावर खुलासा केला आहे. तर प्राचीने आरोप केला आहे की सुदेश हे तिला वारंवार मेसेज करून त्रास देत होते आणि याचाच प्रभाव म्हणून तिने मेसेजचे स्क्रीनशॉट सोशल मीडियावर शेअर केला आहे. तर प्राचीला सुदेश यांनी इंस्टाग्राम व फेसबुकवर मेसेज केले आहेत. त्यांनी मेसेजमध्ये थेट तिचा नंबरच मागितला आहे. तुझा नंबर पाठव, तुझ्याशी फ्लर्ट करायची इच्छा झाली आहे, खूपच डॅश डॅश दिसायला लागले, असाही मेसेज त्याने केला आहे. आता यावरती प्राचीने हा स्क्रीनशॉट शेअर करत लिहिला आहे की आणि आम्हाला हा स्क्रीनशॉट पोस्ट करायची इच्छा झाली, बायकोचा नंबर असेलच, तेही गोड आहेत, बघ जरा तिच्याशी फ्लर्ट करायला जमेल का सुदेश मळशेकर. दरम्यान प्राचीने हे स्क्रीनशॉट शेअर केल्यानंतर अभिनेत्यावर संतप्त प्रतिक्रिया येत आहेत. सुदेश यांनी त्वरित माफी मागावी, यासोबतच कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेतून सुद्धा त्याला लवकरात लवकर काढून टाका अशी मागणी काही प्रेक्षक करताना दिसत आहेत. तर या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.